येतानाच तुम्हाला पाहिलं की तुम्ही थोडंसं असं वॅडलिंग, आमच्या भाषेत त्याला असं Penguin Gate म्हणतात.
एका बाजूला हा.
म्हणजे तुम्ही असं का चालता या गोष्टी, तर तुमच्या हाडांची तर झीज झाली आणि हा हा जो जॉईंट आहे, नी जॉईंट, याचा आकार असा बोल एक सारखा झालाय. हा, आपण असं म्हणतो ना वक्राकार हलकासा, तसा जाणवतोय तो, कारण असं जवळ गेलं तर इथे गॅप राहतोय.
म्हणजे तुम्ही
बरं. हा जो हाडांचा आकार जो बदललाय ना, त्याला हा गुडघे, त्या गुडघ्याला सपोर्ट करणारे काही मसल्स असतात.
हा हा.
तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, तुम्ही म्हणता थकतो, थकवा येतो, हे मांडीचे स्नायू, मांडीच्या मागचे स्नायू, हॅमस्ट्रिंग मसल, हे क्वाड्रिसेप्स मसल आणि सर्वात महत्वाची मसल म्हणजे ही आपली ग्लुटियल मसल, जे ग्लूट म्हणतो ना आपण, ग्लुटियल मसल असते, असे बम मसल जे म्हणतो ते. तर हे जर व्यवस्थित स्ट्रेंथमध्ये असतील तर तुम्हाला चालायला सोयीस्कर जाईल. आता मी तुम्हाला इमिजिएट ह्याच्यात किती बदलाव होतो हे मी इमिजिएट दाखवतो. आता
ही वाढणार.
आताच काय स्पीड वाढल्यासारखं वाटतंय? लक्षात आलं, आपण गुडघ्याला हात नाही लावलेला. हा.